आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
भांगेच्या ११ किलो ३१४ ग्रॅम गोळया असे एकूण २,२७,२८० रुपये किंमतीचा माल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकामधील सोमनाथ पतंगे यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की, दिपक केवट राहणार सांगलीवाडी हा त्यांचे स्क्रॅपचे दुकानाजवळ धुलवडीचे सणानिमित्त भांगेच्या गोळ्या विक्री करीत आहे. पथकाने मिळाले बातमीप्रमाणे सांगलीवाडी येथील स्क्रॅपचे दुकानाजवळ जाऊन पाहिले असता एक इसम स्क्रॅपचे दुकानाजवळ संशयितरित्या दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव दीपक राधेश्याम केवट, वय 26 वर्षे, राहणार पतंगराव कदम कॉलेज पाठीमागे, सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मूळ राहणार कुन्नुकाडेला, जिल्हा फत्तेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्याचे झडतीचा उददेश कळवून पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याचे कब्जात रोख रक्कम व त्याचे स्क्रॅपचे दुकानामध्ये भांगेच्या गोळ्या बॅरेलमध्ये मिळून आल्या. त्यास सदर मालाबाबत विचारले असता त्याने सदरचा माल हा त्याचे मूळ गाव कुन्नुकाडेला, जिल्हा फत्तेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश येथून विक्री करण्याकरिता आणला असल्याचे सांगितले. लागलीच त्याचे कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत.